सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत आणीबाणी विरोधात प्रस्ताव मंजूर करण्यात आला. आणीबाणीवरून काँग्रेस आणि भाजपा या दोन्ही पक्षात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असतानाच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आणीबाणीवर मोठे विधान केले आहे. कामगार संघटनेच्या एका मेळाव्यात बोलत असताना शरद पवार यांनी आणीबाणीवर भाष्य केले. वृत्तपत्रात काम करतात त्यांना माहिती असेल, बाकीच्यांना माहिती नाही. जे वृत्तपत्र त्यांचे मत स्वच्छ मांडत असेल आणि ते सरकारच्या विरोधी असेल तर त्या वृत्तपत्राला, त्या पत्रकाराला सरकारच्या मुख्यालयातून फोन येतात. त्यांना सांगण्यात येते की ही बातमी अशी छापू नका. सरकारविरोधी भूमिका घ्यायची असेल आणि बातमी लावायचीच असेल आणि नंतर काही झाले तर आमच्याकडे येऊ नका, अशी धमकी दिली जाते, असा दावा शरद पवार यांनी यावेळी बोलताना केला. अघोषित आणीबाणी आणि घोषित आणीबाणी यातील काय फरक आहे याचा विचार करण्याची वेळ आली आहे, असे मला वाटते. पुन्हा सावध राहण्याचा काळ आला आहे. आम्ही काय वाटेल ती किंमत देऊ, पण संसदीय लोकशाहीचा देश अखंड राहील हा दृष्टिकोन पुढे घेऊन उभे राहू, असे शरद पवार यांनी म्हटले आहे.